नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी कडक उन्हामध्ये उभा आहे आणि इथे फ्लोरिडामध्ये अजून मी आहे. पाकिस्तान विरुद्ध आयर्लंडचा सामना चालू असताना ही क्लिप मी रेकॉर्ड करतोय तुमच्यासाठी. गरम हवा आहे, कडक उन्हापेक्षाही गरम हवा आहे, घाम फुटतोय आणि याचं परिणाम कारण असं आहे की इथे काही दिवसांपूर्वी तुफान पाऊस झाला, जमिनीमध्ये पाणी आहे, त्यामुळे वाफा सुटतायत आणि त्यामुळे या गरम हवेमध्ये खेळण्याचं एक मोठं आव्हान पाकिस्तान आणि आयर्लंडचे खेळाडू पेलतायत. अमेरिकेत जेव्हा वर्ल्ड कप यजमानपदाच्यासाठी आला वेस्ट इंडिज बरोबर, तेव्हा सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या गेल्या होत्या की अमेरिकेमध्ये वर्ल्ड कप कसा यशस्वी होणार, यांना यज यजमानपद भूषवण्याचा अजिबात अनुभव नाहीये. एकीकडे वेस्ट इंडिज हे सुद्धा अनऑर्गनाइज्ड आहे, दुसरीकडे अमेरिका ऑर्गनाइज्ड आहे, पण त्याचं क्रिकेट बोर्ड अनऑर्गनाइज्ड आहे. ह्याच्यामुळे सगळ्यांना शंका होती. डेलासनी सुरुवात झाली, डेलासच्या मॅचेस चांगल्या झाल्या. न्यूयॉर्कच्या सामन्यांच्या बाबतीत मी म्हणेन विकेट या नक्कीच फलंदाजांची सत्व परीक्षा बघणाऱ्या होत्या, परंतु त्याची चांगली बाजू अशी आहे की त्याच्यामुळे फलंदाज अडचणीत आले. पाटा विकेटवरती तरबेज जे संघ आहेत, अनुभवी जे संघ आहेत, त्यांनी अनअनुभवी संघांना धोपटून काढलं असतं. विकेटमुळे तसं करता आलं नाही, बॉलर्सना संधी राहिली. परिणामी भारताचे तिन्ही सामने रंगले, न्यूयॉर्कचे लोक खुश झाले. भारत पाकिस्तान सामना तर लाजवाब झाला, त्यामुळे न्यूयॉर्कला काही प्रॉब्लेम आला नाही. गंमत बघा, दोनशे कोटी खर्च करून जे तात्पुरतं स्टेडियम उभारलेलं होतं, शंभर दिवसांमध्ये ते एका आठवड्यामध्ये डिसमेंटल करून पार मोकळं करून टाकलेलं आहे. ही अमेरिकेची ताकद आहे, ही अमेरिकेची संयोजनाची कौशल्याची बाब आहे. परंतु जे डेलासमध्ये बघायला मिळालं, जे न्यूयॉर्कमध्ये उत्साह बघायला मिळाला, फ्लोरिडामध्ये क्रिकेट रसिकांमध्ये तो उत्साह होता, फक्त त्याच्यावरती इथल्या अन अनावश्यक आलेल्या पावसाने पाणी फिरवलेलं आहे. इथे भारताच्या सामन्याच्या अगोदर पूरसदृश परिस्थिती होती, भयानक पाऊस झाला होता, वादळी पाऊस झाला होता. भारताच्या सामन्याच्या अगोदरचा सामना रद्द झाला. तसं बघायला गेलं तर श्रीलंका नेपाळ सामना सुद्धा इथं रद्द झालेला होता. भारत कॅनडा सामना रद्द झाला कारण आउटफील्ड अजून सुकलेलं नव्हतं. याच्यात काय गोष्ट असते, मी याच्यात थोडंसं काम केलेलं आहे. इन्स्टेडिया ॲडव्हर्टायझिंगचं पूर्वी मी कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं, त्याच्यातल्या इन्शुरन्सचा नियम असा असतो, एक बॉल जरी पडला तरी ती मॅच धरली जाते, इन्शुरन्स कव्हर संपतं. ही गोष्ट मला माहिती आहे. फ्लो फ्लोरिडाला ब्रॉवर्ड काउंट्रीच्या बाहेर मी आत्ता उभा आहे, त्या पार्कच्या बाहेर बाहेर उभा आहे आणि तिथे जर का एकही बॉल न झालेला सामना झाला जो रद्द करण्यात आला तर त्याच्या तिकिटांचे पैसे प्रेक्षकांना परत दिले पाहिजेत.
ह्याच्या बाबतीत थोडीशी कुजबूज चालू झालेली होती. I C सीनी त्याला अजिबात ददात लागून दिली नाही. शेवटी माझ्या कानावरती असं आलंय की एका स्थानिक वकिलांनी, नाठाळ वकिलांनी नोटीस पाठवलेली आहे ब्रॉवर्ड काउंट्रीला की तुम्ही जर का रद्द झालेल्या सामन्याच्या तिकिटांचे पैसे प्रेक्षकांना परत केले नाहीत तर आम्ही तुमच्यावरती दावा ठोकू. आणि त्याच्यानंतर I C C थोडंसं जागं झालंय आणि असं म्हणते आहेत अनऑफिशियली की आम्ही काही प्रमाणात त्या तिकिटाचे पैसे परत देऊ. किती प-, पैसे परत देऊ? खरं तर पूर्ण रक्कम परत मिळाली पाहिजे, ती तर करत नाहीये. गंमत काय बघा, I C सीकडे पैशाची कमतरता नाहीये, पण ते प्रेक्षकांना गृहीत धरतायत. काल देखील मी माझ्या क्लिपमध्ये म्हणलेलं होतं, भारतीय संघातल्या काही खेळाडूंना प्रेक्षकांना हॅलो करायला पाठवायला पाहिलं होतं. लहान लहान मुलं आहेत, त्यांच्या टोप्यावरती शर्टवरती सह्या करायला लावल्या पाहिजे. पण या गोष्टी भारतीय संघ व्यवस्थापन करताना दिसत नाही. याचं खरोखर वाईट वाटतं, कारण जे I C C करतंय तेच भारतीय संघ व्यवस्थापन करतंय, फॅन्सना गृहीत धरतायत. परंतु या सहनशक्तीची मर्यादा जर का ओलांडली गेली तर त्याचे दुष्परिणाम I C C आणि भारतीय संघाला भोगायला लागतील, हे लक्षात घ्या. कारण किती काळ तुम्ही प्रेक्षकांवर अन्याय करणार, किती काळ तुम्ही त्यांना गृहीत धरणार, हा खरा माझा प्रश्न आहे. दुसरीकडे पाकिस्तान आयर्लंडच्या सामन्यामध्ये सुरुवातीपासून पाकिस्ताननी विकेट काढायला सुरुवात केली होती. शाहीन शाह आफ्रिदीनी पहिल्या ओव्हरमध्ये दोन विकेट काढलेल्या होत्या. पाकिस्तानला हा सामना जिंकणं हे मनोबलासाठी आवश्यक आहे. जान लावून ते खेळतायत, फक्त या सामन्याच्या निकालाचा काही परिणाम होणार नाहीये. ना त्यांचे प्रेक्षक रसिक पाठीराखे त्यांना पाठिंबा देणार आहेत, ना कुणी त्यांना माफ करणार आहे. गंमत अशी कळतीये की एकोणतीस तारखेला वर्ल्ड कपची फायनल आहे. चार जुलैपासनं लगेच चार पाच दिवसांमध्ये इथे मेजर लीग क्रिकेट, जी अमेरिकेची I P L सारखी स्पर्धा आहे, ती चालू होतीये. पाकिस्तानचे क्रिकेटपटू सगळ्या एम एल सी संघांना म्हणतायत जणू काही पैसे कमी दिले तरी चालेल, आम्हाला तुमच्या या मेजर लीग क्रिकेटमध्ये खेळायचंय. त्याचं कारण त्यांना मायदेशी जाणं कर्म कठीण आहे, प्रेक्षक त्यांचे नाराज झाले, टीकेचा भडीमार होतोय, या गोष्टी होत आहेत. एकीकडे पाकिस्तानची ही अवस्था आहे, दुसरीकडे भारतीय संघ बार्बाडोसला जायच्या तयारीत आहे. त्याचं कारण एक सामना रद्द झाल्याने मागचाच जो खेळलेला सामना होता अमेरिकेविरुद्धचा आणि सुपर एटचा पहिला सामना, याच्यामध्ये गॅप पडतीये. खेळामध्ये गॅप पडली की लय जाते हो, हे विक्रम राठोडनी बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं या सगळ्याचा विचार करून भारतीय संघ परत एकदा जोरदार तयारीला लागेल अशी माझी खात्री आहे. त्यामुळे बार्बाडोसला जाण्याच्या अगोदर हा व्हिडिओ तुमच्या पुढे सादर करतोय. आता विंडीजमध्ये जायचंय, तिथल्या क्रिकेटचा जुन्या लोकांना भेटायचंय, क्रिकेटचा आस्वाद घ्यायचा आहे. खूप काही डोक्यात आहे, काय काय करता येत आहे याची उत्सुकता मला लागून राहिलेली आहे. कारण या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर मला शेअर करायच्या आहेत. फक्त तुमचे विचार सुद्धा तुम्ही शेअर करा. सौरभ नेत्रावळकरच्या मुलाखतीला तुम्ही दिलेला दणदणीत प्रतिसाद मला भारावून टाकणार आहे.
काही जणांनी उगाचच त्याच्यात टीका केली, अहो तो मराठी कसं बोलतोय. अहो सोडा, इंजिनियर झालेला पोरगा आहे, तेरा वर्ष ओरॅकल कंपनीमध्ये काम करतोय, वर्ल्ड कप खेळून नुसतं खेळत नाही गाजवतोय. त्याच्याकडे बघा, त्यांनी जे विचार मांडले त्याच्याकडे बघा. नव्याण्णव टक्के लोकांनी खरोखर याला उत्स्फूर्त सकारात्मक प्रतिसाद दिलाय, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. अहो तुमचीच मागणी होती की सौरभ नेत्रावळकरची मुलाखत घ्या. तुमचे काय म्हणतात गुड विशेष जे होत्या त्या माझ्यापर्यंत बा-, पाठीशी होत्या. सौरभ बोलायला तयार झाला आणि एक छान काय म्हणतात त्याला अन काय म्हणजे कुठली गडबड न करता माणूस म्हणून तो कसा आहे हे मांडायचा मी प्रयत्न केला, म्हणून तुम्हाला कदाचित ते जास्त भावलं असेल. परत त्याच्याबद्दल धन्यवाद. फक्त आता हे फ्लोरिडातली गोष्ट झाली आहे, तुम्हाला असं वाटतं का I C C आणि भारतीय क्रिकेट संघ व्यवस्थापन खेळाडू हे प्रेक्षकांना गृहीत धरतात, त्यांचं प्रेम गृहीत धरतात? मला असं वाटतं आणि मला ते खटकतं. तुम्हाला ते खटकतं का? मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिसादाची मी वाट बघतोय. Bye bye.